यानंतरची बातमी आहे कोल्हापूरमधून, कारण कोल्हापूर जिल्ह्याला आता पुराचा धोका उद्भवतोय. कारण कोल्हापुरात पावसानं सध्या जोर धरलेला आहे. जिल्ह्यामध्ये 61 बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी ही 35 फुटांवर जाऊन पोहोचली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वत्र आता पावसानं जोर धरलाय. जिल्ह्यातील 61 बंधारे हे आता पाण्याखाली गेलेले असून राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी आता 35 फुटांवर जाऊन पोहोचली आहे. पावसाचा जोर सध्या असाच कायम राहिला तर जुलै महिन्यामध्ये आधीच कोल्हापूर जिल्ह्याला पुराचा धोका संभवतो आणि जर असं असल्यास पुन्हा एकदा कोल्हापूर पाण्याखाली जाऊ शकतं असा सुद्धा अंदाज आता व्यक्त केला जातोय. त्यामुळे आता पुराची पार्श्वभूमी असलेल्या कोल्हापुरात सुद्धा आता प्रशासन पूरसदृश परिस्थिती पुन्हा उद्भवू नये याच दृष्टीने आता पावलं उचलली जात आहेत. कोल्हापूर जिल्ह्याला पुराचा धोका वारंवार पावसाळ्यामध्ये संभावत असतो आणि याच पार्श्वभूमीवरती राजाराम बंधाऱ्याची सुद्धा पाणी पातळी वाढवण्यात आलेली आहे. अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी प्रशासनाकडून सुद्धा आता सतर्कतेचं पावलं उचलली जातात. कोल्हापुरामध्ये सध्या पावसानं चांगला जोर धरलेला आहे. पाण्याची पातळी सुद्धा वाढू लागलेली आहे. नदीकाठच्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील 61 बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. त्यामुळे आता अधिकच आता प्रशासन सतर्कतेवर आलेलं आहे. राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी सुद्धा आता वाढलेली आहे. 61 बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले असून आता राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी सुद्धा 35 फुटांवर गेलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अमर पाटील सध्या आपल्या सोबत आहे. अमर, सध्या कोल्हापूरची परिस्थिती काय आहे?
सिद्धेश, पावसाचा जोर अतिशय वाढलेला आहे. धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे पावसाळे त्या पंचगंगा नदी असेल, भोगावती असेल, कृष्णा नदी असेल, या नद्यांची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. जर असाच पाऊस राहिला तर शहरामधील असणारे पंचगंगा नदीचं पाणीपात्र कालच सोडलेलं आहे. बाहेर पाण्यापात्र बाहेर पाणी आलेलं आहे. त्यामुळे शहरामध्ये पाणी यायला वेळ लागणार नाही. जर पावसाची परिस्थिती अशी राहिली तर पाणी झपाट्याने वाढेल आणि पुन्हा एकदा जुलै महिन्याच्या आधीच पूर येण्याची शक्यता आहे. सिद्धेश,
पण अमर, आता जर कोल्हापूरचा जर इतिहास बघायचा झाला तर दर पावसाळ्यामध्ये कोल्हापूर पाण्याखाली जातं. या संदर्भामध्ये आता प्रशासन पुढच्या सतर्कतेचं पाऊल म्हणून काय काय खबरदारी घेत आहे?
वेळच्या वेळी पाणी पुढे सोडण्याचे चालू आहे. अलमट्टी धरणामध्ये पाण्याचा विसर्ग चालू आहे.
खरंय, नक्कीच.
जर पाणी थांबवलं गेलं.
त्यामुळे अमर, आता नेमका आता कोल्हापूर जिल्ह्यातल्या पूर परिस्थितीचा आढावा आता प्रशासन घेत आहे. त्यामुळे आता पुढची सतर्कतेची पावलं सुद्धा उचलली जातात. धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.